तरी बाबासाहेबांची ताकद, आंबेडकरी चळवळीची ताकद तुमच्या मागे एक भाऊ म्हणून पूर्ण उभी करायची नैतिकता, नैतिक जबाबदारी आमची आहे. आणखी पण याच्या मागे कोण आरोपी असतील याचा सुगावा आपण पोलिसांना, पोलीस आणि प्रशासनाची सुट्टी नाही, त्यांना आम्ही सोडणार नाही. आता आज एवढ्या या लहान लेकरांनी स्व- त्यांचा बाप गमावलाय, काय यांना याला यांना समज सुद्धा ना अशा वयात गमावले ना.
बाकीचे कोण आहेत ते पण भेटले पाहिजे ना पण.
नाही, त्यांच्या हात मा- मागच लागणार.
सगळे शोधून काढा आणि त्यांना ना फाशी झाली पाहिजे.
शंभर टक्के ना फाशी झाल्याच पाहिजे ना.
कारण माझे मिस्टर नाही राहिले, त्यांना पण जगण्याचा अधिकार नाही.
नाही, परत आणखी कुठल्या समाजाच्या माणसाला हे नाही ना केलं पाहिजे त्यांनी.
हा.
परत गोरगरिबावरती हात उचलायची त्यांची हिंमत नाही ना झाल्या पाहिजे.
परत अन्याय नाही होता कामा.
आज एक जण अश्विन कांबळे गेला, आता आणखी अशा अश्विन कांबळे परत या डोंबिवलीत नाही ना झाल्या पाहिजे.
नाही झालं पाहिजे.
या अशा गुंडवृत्तीच्या लोकांना प- हे बसल्या पाहिजे ना, त्यांना भीती त्यांच्या मनामध्ये वाटल्या पाहिजे ना.
मानपाडा पोलीस स्टेशन पण भाई दाबादाबी.
मानपाडा नाही लागत, टिळकनगरला लागते. मी टिळकनगरच्या इन्स्पेक्टरच्या पी आयच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक निरीक्षक आहेत त्यांच्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये आहे मी.
टिळक नगर लागतो तुम्हाला?
परंतु इथं आल्यावरती मला काही विषय कळाले की तीन तीन शस्त्रांना ते- त्यांची हत्या केली, बरोबर ना? त्यामुळे त्यांनाही आपण कुणाला सोडणार नाही प्रशासकीय कुठल्या अधिकाऱ्याला. तीन तीन शस्त्रांनी एक व्यक्ती कशी काय हत्या करू शकते?
एकाने हातावर मारले, त्याचा हात सगळं फ्रॅक्चर.
नाही नाही, याच्यामध्ये सामूहिक अं, येऊन यांनी यांची हत्या केलेली आहे,
केलेले प्लॅनिंग करून.
प्लॅनिंग करून मारले गेले.
प्रे प्लॅनिंग करून. इथे मी बघितलं ना तो व्हिडिओ, सीसीटीव्ही ज्या साईडला नाही त्या साईडलाच त्यांनी हे केलेलं आहे.
जय भीम भाऊ.
जय भीम.
आकाश ये.